अक्कलकुवा-मुलगी घाटात दरड कोसळण्यावर कायमस्वरूपी उपाययोजना, संरक्षक जाळी लावण्याचे काम सुरू. नंदुरबार जिल्ह्यात दरवर्षी अतिदुर्गम भागात पावसाळ्यात दरड कोसळण्याच्या समस्येमुळे अडचणीत सापडणाऱ्या अक्कलकुवा ते मुलगी मार्गावरील धडगाव घाटात यंदा प्रशासनाने मोठे पाऊल उचलले आहे. स्थानिक नागरिकांची सुरक्षितता आणि वाहतुकीची सततची उपलब्धता अबाधित राहावी यासाठी या ठिकाणी संरक्षण जाळी बसवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले आहे. या मार्गावर दरड कोसळण्याचे प्रमाण दरवर्षी पावसात वाढत असून यामुळे अक्कलकुवा, मुलगी तसेच परिसरातील अनेक दुर्गम गावांचा संपर्क तुटतो. रस्ता बंद झाल्याने रुग्णवाहिका, जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा आणि दळणवळण पूर्णतः ठप्प होते. ही समस्या लक्षात घेऊन प्रशासनाने यावर्षी घाटातील धोकेपणाच्या ठिकाणी संरक्षक जाळी बसवून दरडी अडवण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या संबंधित यंत्रणांनी घाटातील संवेदनशील ठिकाणांची पाहणी करून कामास प्रारंभ केला असून लवकरच हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे. नागरिकांनी यावर समाधान व्यक्त केले असून हा निर्णय भविष्यातील अपघात टाळण्यासाठी उपयुक्त ठरेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four. अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.